अ पायल, इकडे येऊ एकदा.
बर आलेच. काय म्हणता व?
अहो पेटीत पैसे ठेवले ते एकदा आईले पैसे दे बरं.
पेटीत अजिबात पैसे नाहीये. मी सकाळपासून दोनदा तीनदा उघडली.
अ बाबा कुठे गेले पैसे? मी पेटीतच ठेवले होते ना, तो पाहिलं नाही पद्धतशीर.
मी पद्धतशीरच पाहिले पण नाहीये पैसे त्यात. आता पण मी पेटी उघडली होती, आता परत पाहिलं पण पैसे नाहीयेच.
मग कुठे टाकले हो पैसे तो?
म्हणले मी कुठं टाकले पैसे घेशी तर तेवढा पण विश्वास नाही काय तुमचा माझ्यावर? थांबा मी पेटी आणून दाखवते, तुम्हीच पहा तुमच्या डोळ्यांना. हे पा आणली मी पेटी. हे पा हाय काय पेटीमध्ये पैसे तर नुसते आकड्याचे. चालले मावर आळा धाराला, पैसे टाकले कुठं? आई मला सुपारी द्या ना.
बरं बाई देते, हे घे, मग आपले हात दुखते, घे फोडून.
पायल सुपारी.
नाही व, फुटून नाही राहिली, काय करू मी आता?
जरा डोक्याचा वापर करा ना. हे घे दगड आणि पोट.
पाव डोक्याचा वापर केला तरी पण सुपारी फुटली नाही. हे पा तशी न तशीच अजून. मी ना आता नवीन नंबरहून ना यायला फोनच करते, माहिती आता ओळखतीत नाही मला.
कामाच्या नादात बी काय फोन येते का नो? कोणाचा आला नवीन नंबर आहे का नो? कोण आहे का? हॅलो,
मला तुम्ही ना खूप आवडता.
खरंच मी लय आवडतो?
हो खरंच. पण तुम्हाला बायको आहे का?
मै बायको जाऊन चार वर्ष झाले.
मी तुमचीच बायको आहे, तुम्ही खाली या फक्त, तुम्हाला सांगते मी बरोबर.
नापास बोललो रो बा, ते खरं नाही आता मग.
कव तुम्ही नाराज होऊन कोण बसले हो इथं? काय झालं?
अव सकाळपासून लाईन गेली म्हणून मला करमून राहिलं.
हाव ना, ती होती तर तुम्हाला करमत होतं, आता एवढी मोठी डीपी आणून सुद्धा तुम्हाला करमत नाही.
अव घरातली लाईन म्हणलं, घरातली लाईन गेली. कोपाईल बायाच तोंड खापरात असतं तो.
काय झालं असतं मग?
अव ते बोलू बोलू फुटलं असतं तर ते आणच तर दोन तीन दिवस लागले असते आणि चाटा मारून अजून दोन तीन दिवस ढकलले गेले असते पुढं. तेवढे दिवस बंद तरी राहिला असतं ते फोन.
कव मी कवाचा विचार करू राहिले की बायापेक्षा माणसाच्या अंगात ताकद जास्त काऊन राहते व?
अव तुम्ही बायाने का आमचं रक्त पिऊन घेता? तुम्ही रक्त पिऊन घेतलं की आमच्या अंगात नवीन रक्त येतं, म्हणून आमच्या अंगात जास्त ताकद राहते.